नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सर्वांची लाडकी snake master Bharti, Ghansoli snake master या नावाने आपला चॅनल तुम्ही एन्जॉय करताय यूट्यूबला आणि चांगला प्रतिसाद सुद्धा देताय. ज्या चॅनलद्वारे आपण वेगवेगळ्या प्राण्यांची रेस्क्यू करतोय, वाईल्ड लाईफमध्ये सापांची वगैरे रेस्क्यू करतोय, त्यांना निर्जन स्थळी, निर्मनुष्य स्थळी आपण रिलीज करतो आणि अशाच प्रकारे आपण समाजसेवा या प्राण्यांच्या क्षेत्रामध्ये करत आहोत. तर हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण असं आहे की घुबड या पक्षाची एक जात आहे घुबड, ज्याला इंग्लिशमध्ये आऊल बोललं जातं. आणि त्या घुबडाचे काल एक मी रेस्क्यू केलेले आहे, 3 पिल्लं घुबडाची मी रेस्क्यू केलेली आहे. इकडे आपल्या इकडे एक सेक्टर 16 म्हणून आहे, तिथे एका बिल्डिंगमध्ये रिनोव्हेशनची कामं चालू होती. तर तिकडे कामगार लोकांनी ती जी घुबडाचं घरटं होतं ते तोडून ती पिल्लं कचऱ्याच्या डब्यात टाकली होती. मला तिथून वॉचमॅनचा फोन आला, तर मी गेले आणि ती घुबडाची पिल्लं आम्ही रेस्क्यू करून आणलेली आहेत आता घरी. तर आता घुबड हा पक्षी जो आहे हा वाईल्ड ॲनिमलमध्ये मोडला जातो, त्याच्यामुळे तो आपण घरात पाळू शकत नाही आहे. तर काल काही कारणास्तव त्या रेस्क्यूचा जो व्हिडिओ आहे तो मला बनवता आला नाही, कारण घाईघाईत मी इकडून गेली, कारण ती पिल्लं मरायला नको म्हणून, आणि घाईघाईत त्यांना उचलून आम्ही आणलं आहे घरी. तर ते मी काल रेस्क्यू केलेली जी पिल्लं आहेत ती आज मी कालपासून मी ट्राय करते सगळ्यांना, सगळ्या वाईल्ड लाईफ सेंच्युरीला वगैरे फोन करून, पण कोणी रिस्पॉन्स दिला नाही. तर आज सकाळी WWA म्हणजे wild life welfare association Thane यांच्या <clears throat> प्रतिनिधीने मला फोन केला आणि ते बोलले की आम्ही ती पिल्लं तुमच्याकडनं घ्यायला तयार आहोत. तर ते आता आपल्याकडे येणार आहेत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, तर तुम्हाला दिसेल का ते जे वाईल्ड लाईफचे जी लोकं आहेत ती आल्यावर कसं त्या लोकांना आपण ट्रीट करतो आणि ते रेस्क्यू करतात का काय करणार, ते सगळं त्याच्यामध्ये आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. सध्या मी तुम्हाला ती पिल्लं कशी आहेत आणि आपण कशी त्यांना केअर करून ठेवलेलं आहे ते सगळं दाखवते. तर या, आता ही सकाळीच मी इकडे आणून ठेवले बाहेर काढून, थोडं त्यांना खायला भरवलं, थोडं माझ्या याच्यानुसार जसं मला समजलं तसं मी त्यांना खायला भरवलेलं आहे. तुम्ही बघू शकता ही पिल्लं, 3 पिल्लं आहेत या केजमध्ये आपण ठेवलेले आहेत. त्यांच्या अंगावर मरणाच्या पिसू आहेत, कारण ते अशा ठिकाणी होते. हे बघा दिसतंय, मरणाच्या पिसू आहेत त्यांच्या अंगावर. ही सगळी पिसू आमच्या घरामध्ये काल रात्रीपासून फिरतात आहे. आता मी खोलून दाखवते तुम्हाला.
आवाज काढतोय.
हे बघा कसा आवाज करतात ते, म्हणजे समोरच्याला घाबरवतात का माझ्याजवळ येऊ नको नाही तर मी तुला चावेल म्हणून. तर ही 3 पिल्लं आहेत, 1 2 3 पिल्लं आहेत. त्याच्यातले हे 2 सेम वयाचे दिसतात आहेत आणि हा नुकताच जन्मलेला आहे.
तर हा सगळ्यात लहान आहे. तर या लहान पिल्लांची केअर कशी करायची किंवा यांना खायला कसं द्यायचं, यांना खायला काय घालायचं, कसं द्यायचं, ते आपल्याला तर समजणार नाही. का आपण कुत्रा मांजरांना आपण खायला प्यायला घालू शकतो, पण पक्ष्यांना फिडिंग कसं करायचं याच्या बाबतीत थोडं आपण अजूनपर्यंत आपल्याला काय माहिती नाही. तर या पिल्लांना आता जे वाईल्ड लाईफमध्ये किंवा जे पक्ष्यांच्या फील्डमध्ये जे अग्रेसर लोक आहेत, ज्यांना सगळी माहिती आहे, अशा लोकांना आपण ते आता आम्ही हँडओव्हर करणार आहे. तर ते लोक आता थोड्याच वेळात आपल्याकडे पोहोचणार आहेत. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही ते दाखवून देऊ का आम्ही कसं त्यांना रिलीज करतोय आणि कुठे हँडओव्हर करतोय. प्रथमेश नाव ना तुमचं?
हो.
एक मल्हार म्हणून इकडे एक अपार्टमेंट आहे, म्हाडाची कॉलनी आहे. तर ते लोकांचे तिथे काय रिनोव्हेशन चाललं होतं, तर त्या लोकांनी ते त्यांचं ते याच्यामध्ये असतं ना बीमच्या आतमध्ये त्या लोकांनी घरटं बनवलेलं, ते सगळं तोडून कचऱ्याच्या डब्यात टाकलं होतं. मग वॉचमॅननी मला फोन केला, मी सर्पमित्र आहे, तर कसं वॉचमॅननी मला फोन केला का
सर्पमित्र म्हणजे तुम्ही पर्सनली करता तुम्ही?
पर्सनल माझे यूट्यूबला चॅनल आहे, ghansoli snake master टाकलं ना यूट्यूबला माझे चॅनल आहे. तर मग माझा इकडे सगळीकडे नंबर आहे बिल्डिंगमध्ये दिलेला, तर कुठे साप वगैरे निघाला तर फोन करतात ते लोक मला. मग त्या लोकांनी वॉचमॅननी फोन केला का असं असं आहे, म्हणजे ठीक आहे मी आले घेऊन जातो. मग काल मी जाऊन त्यांना घेऊन आले. तर जसं मित्रांना तुम्हाला सांगितलं, प्रथमेश सर इथे आलेले आहेत WWAचे. तर त्यांनी आता आपण त्यांना हे घुबड जे आहेत आपण हँडओव्हर केलेले आहेत. तर आपण सरांकडनं जाणून घेऊ का त्या घुबडांच्या बाबतीत आता ते काय पुढे पाऊल उचलणार, तसं आपण याचं काय करणार आता याच्या पुढे?
पहिले यांचा पूर्ण जाऊन मेडिकल फिटनेस आपण करणार, हे प्रॉपर फिट आहेत का नाही हे बघणार. तर सध्या तरी आता त्याच्यात 2 सब ॲडल्ट आणि एक जोलाईन आहे. तर आता जर ते पूर्ण प्रॉपर फिट असतील तर त्यांना आजच रिलीज करणार, नाही तर त्यांचं पूर्ण
पण हे उडत नाहीत ना, मी काल ट्राय केलं यांचं उडवायचं.
रात्रीचा ट्राय केलेला
हा, रात्री पण दिवसा पण, म्हणजे संध्याकाळी मी आणलेत त्यांना.
का? तुम्ही कितीच्या दरम्यान ट्राय केला त्यांना?
एक संध्याकाळी 6 वाजता मी ट्राय केलं, त्याच्यानंतर रात्री 11 वाजता एकदा ट्राय केलं.
ते फ्लाय घेणार रात्री 11 वाजता ट्राय केलं.
हां
त्यांचं काय ते डिहायड्रेटेड झाले असतील.
हां, डिहायड्रेट आहे ते बघा ना, पूर्ण त्यांनी याच्यामध्ये घाण करून ठेवले, बघितलं ना.
ठीक आहे, चालेल, बघू यांना आम्ही आता बघून जाऊ हॉस्पिटल आमच्या मॅम
हा, मग यांना ते लहान पिल्लाला तुम्ही फोर्स फिडिंग करणार, म्हणजे असं स्वतः भरवणार की ते लोक भरवतात ना असं?
डॉक्टर बोलेल ते डॉक्टरचे प्रिस्क्रिप्शनच्या हिशोबाने ते सांगतील तसं आपण करणार, त्यांच्या थ्रू आपण ते बोलतील ते हे करू.
Thank you sir, तुम्ही आले, <laughs> हेल्प केली त्याच्यासाठी thank you. याच्या पुढे पण असं काय असेल तर मी डायरेक्ट आता WWLच कॉल करेन, कारण ना मी कालपासून भरपूर जण रॉपासून, पॉजवाल्यापासून, करोनावाल्यापासून भरपूर.
रॉवाले तर येत नाही लवकर.
अरे
रॉवाले पण आहेत आपले, रॉवाले मुंबई साईडला काम करतात.
ना इकडे पण आहे ना रॉवाले, फोनच ना उचलत आहेत. तर पवन शर्मा त्याला जवळजवळ 40 फोन केले असतील मी, एक फोन ना उचलला त्या पवन शर्माने. आणि इकडे तर तो जाम मोठे मोठे हे करत असतो लोकांना. कोणी साप पकडायला गेलं ना का त्याला हे करणार का, तुम कोणसे हिसाब से पकडा पकडा किंवा अरे लोकांना चावायला चाललं तर लोक मारून टाकण्यापेक्षा आम्ही पकडून त्यांना नेचरमध्ये सोडलं तर काय वाईट आहे त्याच्या बाबतीत. पण यांचे असे रिस्ट्रिक्शन्स असतात
नाही नाही, ते त्यांच्या थ्रू ते बोलतात ते पण बरोबरच आहे. त्यांना पण प्रोटोकॉल असतो.
ना, प्रोटोकॉल असू दे ना. पण आता समजा तुमची माणसं येईपर्यंत समजा त्या सापाने 10 जणांना चावला, मग त्यांची जिम्मेदारी कोण घेणार? मग त्याच्यापेक्षा आमच्यासारखे जे सर्पमित्र जे आम्हाला माहिती आहे, आम्ही आता प्रोफेशनली जवळजवळ आता 15-16 वर्ष झाली मी या फील्डमध्ये आहे.
ओके.
15-16 वर्षापासून मी साप वगैरे पकडते आणि सगळ्या प्रकारचे साप पकडून मी त्या गवळी देवला, विषारी असेल तर गवळी देवला सोडते आणि धामण वगैरे असेल ना बिनविषारी तर इकडे आपल्या खाडी साईडला सोडून देते, जिथे त्यांना बेडूक, मासे बिशे, उंदीर बिंदीर खायला भेटेल अशा ठिकाणी.
ओके.
पण हे रिस्ट्रिक्शन्स बरोबर नाहीत ना त्यांचे. आता पोटा पाण्यासाठी तर आपण बघा, मी रिक्षा चालवते आणि हे सगळं चाललेलं आहे. कधी कोणत्या माझ्या कुठल्याही सापाच्या कॉलला जाऊन विचारा का कधी मी त्यांच्याकडनं 1 रुपया घेतला असेल. फक्त पेट्रोलचा खर्च ते लोक देतात मला, का जे काय देतील ते 101 201 ते घेते आणि साईडला होते. का असं लोकांसारखं नाही का मला 5,000 पाहिजे ना 3,000 पाहिजे.
तुमच्याकडे कपडा आहे का इकडं झाकापुरते आपल्याला?
झेंडा देऊ का ह्यो?
झेंडा नको. बाष्प आम्ही.